Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज विषय खूप महत्त्वाचा आहे, थोडक्यात पण खूप आज महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. मी दोन ब्लाऊज कटिंग केले होते कटोरीचे, एक व्यवस्थित बसला आणि दुसरा व्यवस्थित बसला नाही. त्याचं कारण पण तुम्हाला सांगणार आहे मी. आपण एकदम कटिंग परफेक्ट केलेली असते, पण ज्यावेळेस आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करतो किंवा ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करतो त्यावेळेस आपल्या कोणत्या चुका होतात. कारण ब्लाऊज पीसवरती ठेवून सुद्धा कटिंग करताना एक पद्धत, एक मेथड आहे, त्या मेथड प्रमाणेच आपण कटिंग केली पाहिजे. कटोरी ही नेहमी क्रॉसमध्ये हवी, पण कशा पद्धतीने क्रॉसमध्ये घेतली पाहिजे. बऱ्याचशा ताई आहेत की त्या कटोरी कटिंग बरोबर करतात, पण मेन फॅब्रिकवरती जेव्हा ठेवतो आपण त्यावेळेस ती चुकीच्या पद्धतीने ठेवली जाते, त्यावेळेस कटोरीच्या फिटिंगला थोडा प्रॉब्लेम होतो, त्यामुळं आणि कपडाही खूप वेस्ट होतो. तर अशा वेळेस आपल्याला पॅटर्न बनवायचा असतो त्यावेळेस कपड्याची गरज पडते. तर अशा वेळेस एक जी खरी मेथड आहे तुम्ही सर्वांनी आवर्जून बघा की आपण ज्यावेळेस कटिंग करून घेतो त्यावेळेस आपण मेन फॅब्रिक आहे किंवा आपला ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कशा पद्धतीने ठेवून कटिंग केला पाहिजे, कुठला पार्ट कुठे ठेवला पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे आपल्या कामामध्ये, तर खास करून कटोरीला. कारण बाकीच्या ब्लाऊजला एक वेळेस ठीक आहे, पण कटोरी खूप इम्पॉर्टंट आहे की आपण कपड्यावरती कशा पद्धतीने ठेवतात. तर आज मी तुम्हाला तेच शिकवणार आहे, मी तुम्हाला तेच दाखवणार आहे की मी एक ब्लाऊजची पेपर कटिंग काढून घेतली तुम्हाला खास समजण्यासाठी, आणि ती मी मेन फॅब्रिक जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी कुठे काय ठेवायचंय आणि कशा पद्धतीने कटिंग करायचं हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे पण तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आज पण ऑनलाईन क्लासेसमध्ये बऱ्याचशा ताईंनी हाच प्रश्न केला होता आणि मी खास त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ तयार करत आहे. बघूया आपण कशा पद्धतीनं कुठला पार्ट कुठे ठेवायचा आणि कशी कटिंग करायची. हे बघा, हा आपण ब्लाऊज पीस आहे साडीचा, पैठणी साडीचा ब्लाऊज पीस आहे. आतली बाजू आहे, अशा पद्धतीने आपण पीस ठेवून घेतलेले व्यवस्थित. ह्या साईडला छोटा काट आहे आणि ह्या साईडला मोठा काट आहे. मोठा काट हा नेहमी स्लीव्हसाठी असतो, छोटा काट आपण पॅटर्न तयार करू शकतो किंवा बॅक साईडला ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हा पीस पीस जो आहे मेन फॅब्रिकचा किंवा जो ब्लाऊज पीस आहे आपला असा व्यवस्थित इस्त्री मारून व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. पीस ठेवून घेताना ही बाजू क्रॉस होता कामा नये, क्रॉसमध्ये ठेवायचं नाही आपल्याला, एकदम सरळ ठेवायचं. जर क्रॉसमध्ये झालं तर क्रॉसमध्ये झाल्यानंतर जे पाठीवरती रिंकल येतात तो प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आपल्याला नेहमी ही जी बाजू आहे एकदम सरळ ठेवायची, सेंटर बरोबर याचा असं सरळ आला पाहिजे आणि स्ट्रेच झाला नाही पाहिजे. त्यानंतर हे बघा, ही मी पेपर कटिंग खास तुमच्यासाठी तयार करून घेतली, कारण अस्तर ठेवल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही स्पष्ट, म्हणून मी ही बाजू तयार करून घेतली. हे बघा, ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईड काय करायचं आपल्याला, ह्या साईडला ठेवायची, जिथे छोटे काट असतात किंवा एकाच साईडला काट असेल तर ही बाजू प्लेन असणार आहे, ते आपल्याला इथे पाठीमागची बाजू अशा पद्धतीने ठेवायची. जर आपल्याला हे काट पॅटर्नसाठी यूज करायचे असेल तर ही बाजू आपण थोडीशी वर सरकून ठेवायची, जेणेकरून काट खाली आपल्याला पॅटर्नसाठी यूज करू शकतो किंवा नंतर एवढे मोठे काट नको असतील तर छोटे काट आपण काढून याच्यावरती लावू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे बॅक साईड ठेवायची. त्यानंतर हा जो साईड पीस आहे हा आपल्याला परफेक्ट इथे ठेवायचा आहे असा.
इथे ठेवायचा आहे. दोन्हींच्या मध्ये अर्धा इंच मार्जिन ठेवायचंय, कारण कटिंगच्या वेळेस आपण थोडं पाव इंच एक्स्ट्रा कापल्यानंतर आपल्याला अटॅच करायला व्यवस्थित सोपं जातं. त्यानंतर हा जो योगपट्टी आहे ही योगपट्टी आपल्याला इथे ठेवायची, बरोबर इथे ठेवायची. खाली काट जर नसेल तर तुम्ही इथून पकडू शकता किंवा काट पॅटर्नला यूज करायचे म्हणून आपण काट सोडून दिलेले, आपण इथे योगपट्टी ठेवलेली. आता ही जी मेन कटोरी आहे ही आपल्याला नेहमी क्रॉसमध्ये काढायची, कारण हा कपडा सरळ जर ठेवला तर स्ट्रेच होत नाही, पण क्रॉसमध्ये असा स्ट्रेच होतो आणि स्ट्रेच झाल्यामुळे काय होतंय, कटोरी एकदम व्यवस्थित बसते. ज्यावेळेस छातीवरती कटोरी बसली जाते तर हा कटोरीचा मेन सेंटर आहे, तर हा सेंटर आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस पाहिजे. हा पीस आहे, कारण क्रॉस जरी एक पद्धत असली तरी प्रत्येक ठिकाणी स्ट्रेच होत असं नाही. आता हा जो पीस आहे हा सरळ क्रॉस नाही असा ओढला तर स्ट्रेच होणार नाही, पण या दिशेने जर ओढला तर हे बघा स्ट्रेच होतोय, ओढल्यानंतर असा स्ट्रेच होतोय. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, ही कटोरी जी आहे ती इथे बॅक साईड ठेवायची, इथे साईड पार्ट ठेवायचा आणि आपल्याला ही कटोरी अशा पद्धतीने ठेवायची क्रॉसमध्ये. आपण क्रॉसमध्ये काय करतो, अशी ठेवतो, अशी ही कटोरी नाही आहे, आपला सेंटर कुठे ते बघायचे. हा सेंटर आहे आपला कटोरीचा, मग आपल्याला हा सेंटर क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. हा सेंटर असा क्रॉसमध्ये ठेवायचा, हा क्रॉस कपडा आहे तर दोन्ही बाजू क्रॉस आहेत बरोबर. तर आपल्याला इथे हा पार्ट ठेवायचा, इथे कटोरी ठेवायची. कटोरी क्रॉसमध्ये असेल तरच परफेक्ट बसते, फिटिंगमध्ये बसतं. तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून बघा, तुमच्या फिटिंगमध्ये जे पण थोडेफार प्रॉब्लेम आहे, कारण कटिंग आपण परफेक्ट करत असेल आणि ब्लाऊज पीस मध्ये जर चुकीच्या पद्धतीने कटोरी ठेवून कटिंग केली तर फिटिंग वरती फार मोठा परिणाम होतो. आणि इथे आपल्याला एक पट्टी ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याला हे चार पार्ट ठेवून इथे कटिंग करायची. त्यानंतर इथून इकडे आपला एवढा कपडा उरलेला आहे, आपण इथे स्लीव्ह ठेवायची. छोटा पीस असेल तरी एवढ्या पीस मध्ये तुमचं ऍडजस्ट होणार. जर हा पीस मोठा आहे, तुमची लॉंग स्लीव्ह असेल तरी आपल्याला स्लीव्ह कधीच अशी आडव्या बाजूला काढायची नाहीये. आपल्याला स्लीव्ह नेहमी साडीचा जो उभा भाग आहे त्या उभ्या भागामध्ये स्लीव्ह नेहमी काढायची आपल्याला. त्यामुळे काय होतं, स्लीव्हला रिंकल जे येतात आडव्यामध्ये काय होतं, कपडा स्ट्रेच होत नाही. इथे हा जो पोर्शन आहे हा खूप मोठा आहे, उभ्या साडीमध्येच आपल्याला नेहमी स्लीव्ह कटिंग करायची. तर आपल्याला इथे हे पार्ट जे आहेत ते चारही पार्ट इथे ठेवायची. हे तुमच्या लक्षात आलं, एवढा कपडा गेलेला आहे आपला. आता मी तुम्हाला इकडे पुढे दाखवतो बघा, मेन स्लीव्ह इथे आपली स्लीव्ह कटिंग होणार आहे. इथे स्लीव्ह कटिंग केल्याच्या इथे बघा, इथे बॅक साईड, साईड पीस, कटोरी आणि इथे कटोरी क्रॉसमध्ये ठेवल्याच्या नंतर मध्ये एवढा मोठा कपडा आपल्याला उरतोय नाडी बनवण्यासाठी, पॅटर्न करण्यासाठी. आणि तुमची लॉंग स्लीव्ह असेल तरी इथपर्यंत लॉंग स्लीव्ह झाली दहा इंचाची तरी पण आपला भरपूर कपडा इथे उरतोय. हा ही कटोरी किती मोठी असली तरी इथे बसते, साईड पीस पण बसतो, बॅक साईड पण बसते. तुमचा कपडाही उरतो आणि तुम्हाला पॅटर्न साठी भरपूर कपडा शिल्लक राहतो आणि जी कटोरी येते एकदम परफेक्ट येते. त्यामुळे खरी मेथड ही आहे, तुम्ही याचा फोटो काढून ठेवा किंवा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आपण कशा पद्धतीने कटिंग केलं पाहिजे. सर्वांनी लक्षात ठेवा, कटोरी ब्लाऊज कटिंग करताना हीच मेथड तुम्हाला यूज करायची. तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही दोन पद्धतीने ब्लाऊज कटिंग कटिंग सेम करा, अस्तरवरती कटिंग सेम करा, पण मी सांगितल्याप्रमाणे एक कटिंग ठेवून बघा आणि एक तुमच्याप्रमाणे जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही ठेवत असाल तर ट्राय करून बघा, दोन्हींमध्ये सुद्धा फिटिंगला किती फरक पडतो ते. त्यामुळे एक लक्षात ठेवा, एक दोन तीन चार आणि इकडे स्लीव्ह, इकडे भरपूर स्लीव्हला कपडा आहे, इथे आपण स्लीव्ह ठेवू शकतो. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला क्लासेसची सर्व माहिती मिळेल. कमी वेळेत आणि कमी खर्चात सर्व चांगलं उत्कृष्ट शिकवलं जातं. त्यामुळे तुम्हाला जर क्लासेस करायचे असतील तर तुम्ही नक्की एकदा आवर्जून मेसेज करा आणि माहिती घ्या. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून मी पुढे जे महत्त्वाचे व्हिडिओ बनवणार आहे तुमचे प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होण्यासाठी जे तुम्ही मला कमेंट करता, जे मला तुम्ही मेसेज करता व्हॉट्सअपला, त्याला जरी मी रिप्लाय दिलेला नसेल किंवा द्यायला वेळ भेटला नसेल आपल्या ऑनलाईन क्लासेसमुळं, कामामुळं, तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार हे शंभर टक्के नक्की आहे. फक्त थोडासा उशीर होईल पण व्हिडिओ मी नक्की बनवणार. त्यामुळे तुम्ही कमेंट करायला विसरू नका, तुमचे जे पण प्रॉब्लेम शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.